हिरानंदानी येथील राजमाता जिजाऊ उद्यानातील नूतनीकरण आणि सुविधांबाबत आमदार संजय केळकर यांनी पालिका आयुक्त राव यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळेला त्यांच्यासोबत विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट निरंजन डावखरे देखील उपस्थित होते. राजमाता जिजाऊ उद्यानासाठी राज्य शासनानं 4 कोटीचा निधी मंजूर केला असून त्याचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. त्याबाबत आराखडा आयुक्तांनी दाखवला. यावेळेला केळकर यांनी विविध सूचना केल्या. अनेक उद्यानांच्या नूतनीकरणासाठी किंवा नव्यानं निर्मिती करण्यासाठी खासदार आमदारांचा निधी वापरला जातो, पण कालांतरानं या उद्यानांकडे दुर्लक्ष झाल्यानं त्यांची दुरावस्था होतीये. हे टाळण्यासाठी एनजीओना उद्यानाची जबाबदारी द्यावी, उद्यानांच्या जोपासनेसाठी पालिकेनं आर्थिक तरतूद करावी, अशी सूचना केळकर यांनी केली. राजमाता जिजाऊ उद्यानात तुर्तास जिजाऊंचं तैलचित्र स्थापन करण्यात यावं, पुढील काळात मंजुरी मिळाल्यानंतर पुतळा उभारण्यात यावा, यावर आयुक्तांनी सहमती दर्शवली आहे. पत्रकारांशी बोलताना आमदार केळकर यांनी अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभारावर टीका केली. अनधिकृत बांधकामं तोडण्यासाठी जागरूक नागरिकांना दरवेळेला न्यायालयात जावं लागतं. कोर्टाच्या आदेशानंतरच कारवाई केली जाते, ही बाब संतापजनक आहे. प्रशासनानं वेळीच कारवाई करावी. केवळ निवडणूक आली म्हणून आंदोलनं न करता भाजपा वर्षभर नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी सक्रिय असते, भ्रष्टाचारावर आसूड ओढत असते, असंही केळकर यांनी स्पष्ट केलं.